म्हणजे पहिल्यांदाच ओपन मध्ये आम्ही पळालो आणि पहिल्यांदाच राहिला तो ओपनच्या मैदानात.
हा, म्हणजे पहिल्यांदा मैदानात आणला आणि पहिल्यांदा फायनल राहिला.
हा, पहिल्यांदाच राहिला तो. हा, आनंद म्हणजे काय, आता घरचाच कोण आणि एवढं काय नाद नव्हता कोणाला म्हणजे जास्त.
आनंद काय झाला असेल की बाबा? हा हा,
आणि त्याच्यानंतर म्हणजे खोंड पळाला पहिल्यांदाच, पहिल्यांदाच गुलालात राहिला, त्यावेळेचा तो आनंदच वेगळा होता.
विक्रीसाठी कोणाची मागणी आली असेल किंवा काय, काय किती पैशाला मागणी आली किंवा काय?
भरपूर भरपूर आली मागणी. ते म्हणले तुम्ही आकडा सांगा आम्ही देतो, पण आता घरच्या गाईचं पहिलंच पहिलंच मैदान केलेलं, त्यामुळे सगळ्यांचा निर्णय घेतला की आता तर द्यायचा नाही, सगळ्यांचा निर्णय घेतला.
हा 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 हा, द्यायचं नाही. मोठ्या किमतीपर्यंत मागणी झाली पण आपल्याला द्यायचाच नाही म्हटल्यावर किंमत काय करायची?
नाही, द्यायचाच नाही.
हा? मंडळी, जय जवान जय किसान. आपण पाठीमागे एक वाकेश्वरचं मैदान झालं होतं, ओपनचं मैदान झालं होतं आणि ओपनच्या मैदानात फक्त 10 महिन्यातच फायनल साठी पात्र झाला होता बघा वडूजकरांचा माऊली. एकदम जबरदस्त खोंड पळला होता आणि सगळ्यांचं लक्ष त्या दिवशी, आपण त्या दिवशी व्हिडिओ सुद्धा टाकली होती की बाबा वडूजकरांचा माऊली म्हणून. एकदम जबरदस्त खोंड पळाला, अजून सुद्धा आदतच आहे ना.
आदत.
आपल्या बरोबर त्यांचं मालक आहेत, आपण थोडस खोंडाविषयी माहिती घेऊया की कसं किंवा त्यानंतर कुठं फायनल झाली किंवा काय. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम आता माऊली आपला परिचय द्या की नाव काय किंवा काय.
हा, आमचा माऊली हा माऊली ग्रुप बोर्डर बंधू वडूज ह्या नावानेच पळतो, म्हणजे त्याच्याच नावावरती गाडी असते.
हा
आणि आतापर्यंत 3 फायनल झाले, 2 ओपन मधून झाले आणि एक आदतच आहे.
हा,
आणि आतापर्यंत म्हणजे आदतच आहे अजून तो.
आता किती महिन्यात झाला काय?
आता त्याला 18वा महिना चाललाय.
10 महिन्यात जेव्हा तुमचं वाकेश्वरच्या मैदानात जेव्हा फायनलला राहिला असेल तेव्हा काय आनंद होता तुमचा?
हा हा, तो पहिल्यांदाच राहिला होता त्यावेळेस, म्हणजे पहिल्यांदाच ओपन मध्ये आम्ही पळालो आणि पहिल्यांदाच राहिला तो ओपनच्या मैदानात.
हा, म्हणजे पहिल्यांदा मैदानात आणला आणि पहिल्यांदा फायनल राहिला.
हा, पहिल्यांदाच राहिला तो. हा, आनंद म्हणजे काय, आता घरचाच कोण आणि एवढं काय नाद नव्हता कोणाला म्हणजे जास्त.
आनंद काय झाला असेल की बाबा? हा हा
आणि त्याच्यानंतर म्हणजे खोंड पळाला पहिल्यांदाच, पहिल्यांदाच गुलालात राहिला, त्यावेळेचा तो आनंदच वेगळा होता.
हा, म्हणजे घरच्याच गाईचा खोंड आहे.
आणि हा घरच्याच गायचा, अजून 2 आहेत याचे भाऊ घरी.
हा होय.
हा पण तो पण चालू आहे आता, म्हणजे ते मैदानात आणत नाही आम्ही त्यांना.
आणि हा, त्यानंतर न कुठल्या कुठल्या मैदानात राहिला?
त्याच्यानंतर लोणीच्या मैदानात एक राहिला आणि तिसरं म्हणजे आज गटच काढलीत ओपनच्या मैदानात, सातवाडी मैदानात ओपनच्यात गट काढला त्यावेळेस.
हा,
परत त्याच्यानंतर परवा वडगावचं मैदान झालं, तिथं पण गट काढला.
आदतच्या मैदानाला पळवत नाही का जास्त?
आदतला नाही, ओपनलाच असतो जास्त, ओपनलाच जास्त.
ओपनलाच पळा. म्हणजे तसं म्हणा गेलं तर ओपनच्या मैदानात पळणारा हा आदत म्हणजे एकमेव आहे की फायनल घेणारा, आणि
हा, आदत एकमेव. हा हा हा, एकमेव एक.
फायनल घेणार.
10 महिन्यात घेणार तर मला नाही वाटत की कुणी घेतला असेल.
नाही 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 नाही.
त्या मैदानात मोठी मोठी बैल, निशान सारखी अशी बैल.
हो होते, निशान सारखे होते. हा, निशान सारखे एका यासारखे मोठे बैल होते त्या मैदानात.
हा हा, आणि त्या मैदानात यानं नाव केलं होतं.
हा, नाव केलं.
अजून काय बैलाविषयी काय सांगताल, गुणाविषयी काय सांगताल बैलाच्या?
नाही नाही, तो मारत तर नाहीच कसा, म्हणजे असं शांतच, एकदम शांत बैल.
हा
त्याला म्हणजे लहान मुलांना जर धरला तर तो मारत नाही, काय नाही, एकदम शांत.
हा, शहाणा.
त्याचा भाऊ पण असाच आहे, घरी आहे तो.
अजून काढला नाही का त्याला मैदान?
हा, त्याला मैदानात नाही, त्याला आता फिरत चालू तो आता, तो त्याला घोड्या संग फिरत चालू आहे.
हा, होय.
हा, माऊली संग आज.
ज्यावेळेस रेसलला नेत होतो त्यावेळेस लहान मुलंच झोपत होती,
हा,
हा, त्याला
आमच्या घरातली लहान मुलंच.
म्हणजे पहिला घरात नाद नव्हता,
नव्हता नव्हता
नाही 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 नाही.
हा खोंड घेतला आणि नाद लागला.
घरचा हा नाद लागला,
घेतला म्हणजे घरच्या गायला झाला ते नाद लागला.
घरच्या म्हणजे घरच्या गाईला झाला आणि नाद चालू केला.
घरच्याच गेला. नाद चालू झाला तेव्हापासून मग काय मैदानच आहे.
हा,
आत्ताचे त्याचे पुढचे पण म्हणजे मैदानाची तारखा फिक्स झाल्यात, म्हणजे पैरे झालेले आहेत, पैरे झालेले आहेत.
पैर झालेले म्हणजे त्याच्या पळाच्या मुळे सगळे पैऱ्याला काही अडचण नाही.
हा, पैरे झालेले आहेत. हो, अडचण नाही.
आता माणसं म्हणतात पैरे मिळत नाहीत, पैरे मिळत, पण तुमचा बैल पळला तर पैर.
हा, पैर मिळते ते, ऑटोमॅटिक मिळते ते. आणि दुसरी गोष्ट मला असं सांगायची, ही जी वासरवाले आहेत का नाही, नवीन आहे ती मैदानात येणार आहे, त्यांची जी वायदे आहे का नाही, खरंच वायदी ही बंद झाली पाहिजे. वायदीमुळे काय होतं, एखाद्या गरीबाचा जो बैल म्हणजे याच्यामध्ये येणार असतो मैदानात, तो तसंच राहून जातोय वायदीमुळे, कारण पैसे देणं घेणं होत नाही त्यांच्याच्यानं. आणि जास्त करून हवस म्हणून ही करावं, कारण वायदीने पैरे मग पुढच्या बैलावाल्याकडे एखाद्याला नवीन मागायला गेलं की तो पहिला मग वायदी मागतो, म्हणजे वायदी पहिला महत्वाची.
आता खोंडाचं शरीर बी चांगलं ठेवलंय, काय आता खायला रतीब काय किंवा काय?
हा, रतीबच रेग्युलर तोच, रतीब रेग्युलर तोच असतोय, पेंट.
हा, खुराक वगैरे सगळं.
हा, बाकीच मग काय नाही.
आणि गाडी कोण हाणतंय आता ड्रायव्हर आपले?
आता ड्रायव्हर ते ह्याचे आहेत, काय त्यांचं नाव? हा, बालू राजवाडे.
बालू ड्रायव्हर राजेवाडीकर. दादा आता कसं आहे, माऊली एवढं नाव करतोय कमी वयात, पहिला फायनल घेतला तेव्हा तुम्ही होता का त्या मैदानात बघायला?
होतो होतो.
काय आनंद होता?
आनंद म्हणजे आम्हाला तो गगनात सुद्धा मावत नव्हता, एवढा आनंद झालेला. आणि आमच्या घरच्या लोकांना कळल्यानंतर फॅमिलीला मग काही घरी पेढ वाटायला सुरुवात केली आम्ही.
हा, होय, 10 महिन्याच्या.
हो हो, 10 महिन्याचा आणि एवढा लहान वयात फायनलला राहणं म्हणजे लय मोठं ही. आणि चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या तिथे त्यांनी.
हा. त्यानंतर ना तुम्हाला बाबा गाड्या एवढ्या पळाला कोण चांगलं, विक्रीसाठी कोणाची मागणी आली असेल किंवा काय, काय किती पैशाला मागणी आली किंवा काय?
भरपूर भरपूर आली मागणी. ते म्हणले तुम्ही आकडा सांगा आम्ही देतो, पण आता घरच्या गाईचं पहिलंच पहिलंच मैदान केलेलं, त्यामुळे सगळ्यांचा निर्णय घेतला की आता तर द्यायचा नाही, सगळ्यांचा निर्णय घेतला.
हा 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 द्यायचं नाही. मोठ्या किमतीपर्यंत मागणी झाली पण
हो,
नाही, द्यायचाच नाही.
आपल्याला द्यायचाच नाही म्हटल्यावर किंमत काय करायची, हा?
आणि याचा भाव पण याच्यासारखाच आहे, दुसरा ह्याच्यापेक्षाच आहे.
हा, पळतोय तसाच पळतोय, म्हणजे गाईच त्या पद्धतीची आहे.
हो, तो पण दोन खांदीचा आहे. हो.
हा.
आता दोन आहेत ते ह्याच्या पाठीवर दोन आहेत अजून, एक लहान आहे.
त्यांना देणार का नाही ते?
नाही, आता ट्रेनिंग चालू आहे.
हा.
याचा जो भाव आहे त्याला ट्रेनिंग चालू आहे आता.
हा.
हे आणि त्याला काय मैदानात ह्याला आणायचं आहे, त्याला आणायचं होतं आज मैदानात, पण याचा आता तीच महेश शिंदेचं मैदान आहे 7 तारखेला, मग त्याच्यावरती ह्याचा पायरा झालेला होता.
हा. बरोबर. हा.
मग पोरं म्हटली ह्याला नेऊया आज, म्हणलं चला.
फेरा बी होईल सगळ्यांना.
हा,
मित्रांनो बघा, माऊली आपण मी डोळ्यानं बघितलेलं आहे त्याचं मैदान की इतकं जबरदस्त मैदान आणि 10 महिन्यात कुठल्याच खोंडानं आजपर्यंत ओपनला मला वाटलं नाही की राहिला असेल असा हा वडूजकरांचा माऊली आणि येणाऱ्या काळात खरोखर चांगलं नाव करेल. खोंडाची बॉडी लँग्वेज तुम्ही बघू शकताय, एकदम जबरदस्त बॉडी लँग्वेज आहे. जे फाउंडेशन आहे ना ते फाउंडेशन फार जबरदस्त आहे आणि अजून आदतच खोंड आहे हा. बरोबर. आता माऊली शेजारीच तुम्ही बघा, सुंदर नाव काय, आळसुंदकरांचा सर्जा आज जबरदस्त गट सुद्धा काढला आणि बैलाचा
सर्जा सर्जा. सातेवाडीत पण गट काढला माऊली बरोबर.
सातेवाडीत पण गट काढलेला आहे.
सातेवाडीत शिवण काढला
हा, फायनल किती झाले किंवा काय याचं?
आणि लय झाले.
हा, आतापर्यंत
आतापर्यंत भरपूर झाले.
मित्रांनो बैल बघा पुऱ्या मापाचा आहे, इथं माऊली शेजारीच बांधलेला आहे आणि एकदम जबरदस्त बैल आहे. अशी बैल मोठ्या मापाची असायची आणि आज मोठ्या मापाच्या ताकदीवर त्यानं चांगला गट आजच्या या मैदानात काढलेला आहे. आळसुंदच आहे का?
हा, दोन्ही एक मारले.
हा पण आळसुंदकरांचा शिव आहे.
अरे हाय की मिरे आता
घ्यायचे नाही आता, नुसतं आपला व्हिडिओ झाला म्हणजे झालं. तिकडे जाऊ द्या.
कारण की मालक लय बैलापेक्षा लय लाजाळू आहे मालक.
नाहीतर त्यात भरेल आणखी.
मोठी पण आपल्याला लावायचा आहे बैल. तुम्हाला सांगतो, आम्ही दोघांनी आणला बरं का.
कोळ्यात राहिलाय बैल.
माणसं अक्षरशः हसत होती, बैल वाळून घट्ट गेलेला होता पाक.
नाही ना, आता
शिंग एवढी मोठी दिसत होती ती नंदीवाली शिंग आहे इथं, तशी शिंग दिसत होती बैलाची.
तो नाही आमचा बनवला.
हो.
अजून तयार झाल्यावर लय बैल येडा काम करणार.
हो.
चुळ नाही का? चुळ नाही का?